नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडीत आज कांदा बाजार भावात काय बदल झाला आहे आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ छोटासा आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती गुलटेकडीचा कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर आवक आहे पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये 13,841 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून कमीत कमी दर मिळाला आहे 800 रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव पुणे गुलटेकडीमध्ये 1300 रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये 1800 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर हे होते आजचे कांदा बाजार भाव.